भावसार व्हिजन सोलापूर सेंट्रलच्या वतीने विद्यानिकेतन शाळेमध्ये H B A one C म्हणजेच शरीरातील तीन महिन्याचे साखरेचे टक्केवारी ही टेस्ट जी सहाशे रुपयाला असते, तसेच बी पी तपासणी, रँडम शुगर तपासणी पूर्णपणे मोफत तपासणी शिबिर आयोजन करण्यात आले होते. शिबिराचे उद्घाटन भावसार बँकेचे चेअरमन श्री किरण क्षीरसागर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर अध्यक्ष लक्ष्मीकांत मुसळे, सचिव माधव वळसे, डॉक्टर अमोल पतंगे, अश्विन डोईजोडे यांची उपस्थिती होती. यावेळी अडुसष्ट रुग्णांनी याचा फायदा घेतला. या शिबिरात डॉक्टर राहुल मेडीदार यांनी मधुमेहाबद्दल सखोल माहिती तसेच घ्यावयाची काळजी याबाबत मार्गदर्शन उपस्थिती सर्वांना दिली. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी सागर सरवदे, सिद्धराम हंचाटे, श्रीकांत रंगदळ, संजय पतंगे, उमेश डोईजोडे, प्रभाकर कुसुमकर, प्रकाश जवळकर, हर्षद क्षीरसागर, भांबुरे आदींनी परिश्रम घेतले.
तर सर्वांनी लक्षात घ्यायचं आहे की आपलं जे रेग्युलर डाएट आहे त्याच्यामध्ये गोड किंवा स्वीट्स म्हणा किंवा साखरेचे किंवा गुळाचे गुळाचे हे हे पदार्थ म्हणा, हे आपल्या डाएटमधून हे एकदम स्टॉप स्टॉप केलं पाहिजे. आता खूपसे पेशंट माझ्या ओपीडीला येतात आणि मला दाखवून ते जातात. मला दाखवून ते गेल्यावर.